या घरामध्ये फक्त माझं राज्य असणार आहे.
पण नाही, असं कसं शक्य आहे?
अभिषेक, का तू त्या मुलींच्या ह्याच्यात बसतोयस? डॅश, कुठे आला तू?
हे काय आहे?
हाय. सो गणपतीचं आगमन जेव्हा झालं होतं तेव्हा पुण्यामध्ये प्रसादचं सुद्धा आगमन झालं होतं आणि मग तीन दिवस तो इथे होता, सुट्टीवर होता. मग आम्ही असं मस्तपैकी एन्जॉय केले होते ते तिन्ही दिवस. आणि मग नंतर मला असं वाटलं होतं की आता या घरामध्ये फक्त माझं राज्य असणार आहे.
पण नाही, असं कसं शक्य आहे? <laughs> मला गणपती आगमनाच्या दिवशी सुट्टी नव्हती, त्यानंतर आता त्रास द्यायला मी आलोय आणि
आज ऍक्च्युली आमच्या महालक्ष्म्या पण असतात, गौरी गणपती.
हम्म, गौरी गणपती.
हा,
सो आता आज अं, गौरी पूजन आहे आणि गौरी पूजनाला आम्ही आमच्या काकांकडे जाणार आहे.
कसं असतं, गणपती म्हणजे दहा दिवस असतो, काही जणांकडे पाच दिवस असतो, आमच्याकडे गौरी गणपतींचे जे सहा सात दिवस असतात तसा असतो.
हम्म.
आणि मग रोज काहीतरी असं वाटतं वेगवेगळा काहीतरी इंटरेस्टिंग प्रसाद करावा आणि म्हणूनच <laughs> आणि म्हणूनच मग मला असं वाटलं की आज आपण काहीतरी ट्राय करू.
हम्म. प्रसाद करावा.
सो आज मी करणार आहे नारळी भात. I know की रक्षाबंधनाच्या दिवशी अगदी खास नारळी भात होतो, पण आता बघा ना, अभिषेक सुद्धा इथे आहेच आहे आणि मला नारळी भात खूप आवडतो. I am sure सगळ्यांनाच आवडतो. तर आज मी नारळी भात ट्राय करणार आहे. और यूं की बहुत सारे मेरे जो दोस्त है वो नॉन महाराष्ट्रियन भी है, तो उनको भी ऐसा लगता है कि यार अमृता तू जो ये व्लॉग करती है ना, हम लोगों को कभी कभी समझ में नहीं आता. तो आज मैं ये शुरुआत करने वाली हूँ कि आज की ये जो रेसिपी है वो सिर्फ मैं आपको हिंदी में बताऊंगी, ताकि मेरे जो फ्रेंड्स है जो मराठी नहीं समझ पाते इजीली तो उनको भी समझ में आ जाएगी. और अभी अभिषेक भी मुझ में ये फ़र्क देखेगा कि मैं आज एक्चुअली कुछ तो पकाने वाली हूँ. <laughs> तो हमारा ये जो कोकोनट राइस है वो भी बहुत अलग होने वाला है, क्योंकि दावत राइस से मैं ये कोकोनट राइस बनाने वाली हूँ और दावत चुनोगे तो फर्क दिखेगा.
तर आपण आता बघूया नारळी भात अमृता कसा करते ते. Cut cut cut.
तो चलिए शुरू करते हैं हमारी आज की स्पेशल रेसिपी नारियल का भात, कोकोनट राइस, मतलब अपना नारळी भात. इसके लिए हम लेंगे आधा कप गुड़, एक कप कोकोनट मिल्क, एक कप नारियल का बुरादा. इसके साथ एक से दो टीस्पून काजू बादाम, लौंग, दालचीनी, जायफल, थोड़ा सा आर्टिफिशियल कलर, केसर और एक टीस्पून इलायची पाउडर. और ये कोकोनट राइस आज बनेगा दावत सुपर बासमती राइस से. इससे हमारा कोकोनट राइस बनेगा एकदम खिला खिला. तो हम लेंगे आधा cup Daawat rice. So everything is ready. Rice को मैंने अच्छे से धो भी लिया है. तो चलिए अब शुरू करते हैं. शुरुआत करेंगे दो टेबलस्पून घी से. इसे हम कढ़ाई में डालकर गरम कर लेंगे. अब इसमें डालेंगे हम ड्राई फ्रूट्स.
अब इसमें डालेंगे हम दावत का राइस जो आधा कप है और उसको हमने सिर्फ धो लिया है। अब इसके बाद हम डालेंगे इसमें एक कप नारियल का दूध। अब ये पक रहा है तब तक हम लोग डालेंगे इसमें ये केसर। अब इसे हम रखेंगे पंद्रह मिनट तक। पाँच मिनट के बाद इसमें हम डालेंगे लौंग और दालचीनी और फिर से ढक के रख दे। पंद्रह मिनट के बाद जब राइस अच्छे से पक जाए तो इसमें जाएगा आर्टिफिशियल कलर, गुड़, नारियल का बुरादा, इलायची पाउडर और जायफल, और फिर अच्छे से धीमी आंच पर मिक्स कर ले और दस मिनट तक ढककर रख दे ताकि गुड़ और चावल अच्छी तरह से एक रस हो जाए। सो, अभी दस मिनट पूरे हो चुके हैं। I think the rice is ready. So देखते हैं। आह, क्या खुशबू है। तो जैसा कि आप देख सकते हो कि हमने दावत का राइस चुना है तो ये जो ग्रेन्स है वो एकदम फ्लफी और लॉन्ग है। तो हमारा कोकोनट राइस रेडी है और हमने दावत को चुना और फर्क भी दिखा। अब टेस्ट करके देखते हैं, चलो। तो अभिषेक को यकीन नहीं हो रहा था कि मैं भी अपने हाथों से कुछ पका सकती हूँ और आज तो मैंने गणेश जी के लिए प्रसाद जो है वो रेडी कर दिया है।
इसकी टेस्ट थी, बट टेस्ट करके अभी देखूंगा.
<laughs> मैं टेस्ट में पास तो जरूर हो जाऊंगी क्योंकि दावत चुनोगे तो फर्क दिखेगा।
Let's try this.
इथून आम्ही आता जाणार आहोत. महालक्ष्मी आमच्या इथे असतात, माझ्या काकांकडे गौरी असतात, तर आम्ही सगळे देशमुख तिथे जमतो आणि आज आम्ही तिथे जाऊन कल्ला करणार आहोत, मस्त अजून जेवणावरती ताव मारणार आहोत.
तिथे आम्ही जाणार.
आणि इथून मला दिसतंय की कृतिकाच्या तोंडात असं पाणी असं, तिला पण आता खायचंय.
हो.
खा ग कृतिका, खा, you deserve this.
Finally जमलाय. हा, खरंच जमलाय. वा.
आई.
That's
खरंच खूप छान झालाय. एकतर ते तांदूळही असा मस्त मोकळा मोकळा झालाय, बासमतीचा वास छान त्याच्यामध्ये, आणि त्याचे ओला नारळ आणि केशर म्हणजे सगळं अफलातून.
हा
आतापर्यंत दावतचं खरंच बिर्याणी मी बरेच वेळा केली आहे, पण आज तुझ्या या याच्या व्लॉगच्या निमित्ताने नारळी भात खरंच खूपच सुंदर मस्त झालाय.
हा एक्सपेरिमेंट. हम्म.
छान
आणि अजून एक व्यक्ती आहे जी हो इतका हेळतोय.
वास त्याला ते तेव्हापासून येतोय आणि तो सारखा घेतोय.
आणि मग आम्ही सगळे गेलो आमच्या मोठ्या काकांकडे, ज्यांच्याकडे महालक्ष्मी असतात. इथे जणू काही देशमुखांचं एक मिनी संमेलनच भरतं दरवर्षी.
अच्छा, तुमचं महालक्ष्मी बरोबर हवाय का?
अभिषेक, का तू त्या मुलींच्या ह्याच्यात बसतोय?
कारण मला सांगितलं.
ए, आता आपण आपला रंग एक काढू, चला.
हा. आणि मग रेड सारखीच योगायोगाने जमलेली आमची होती ब्लू टीम. डॅश, कुठे आला तू? कुठे आला डॅश?
थोडी
आहे. आणि ही माझी रेखा काकू.
हे काय काय करते अमृता?
सध्या मी डिस्कवरीची डॉक्युमेंटरी करते ना.
अच्छा, म्हणून तू हे कर.
आणि अर्थातच चिल्ल्या पल्ल्यांचे डान्स परफॉर्मन्सेस तर पाहिजेच.
हो, व्हेरी गुड.
अजून नाहीये. मला वाटतं लहानपणी ना दोन कॅटेगरीची मुलं मुली असतात. एक म्हणजे ज्यांना खूप काही परफॉर्म करून दाखवायचं असतं आणि एक असतं की ज्यांना कितीही सांगितलं तरी परफॉर्म नाही करत. तुम्ही कुठल्या कॅटेगरीत मोडायचात लहानपणी? सांगा मला कॉमेंट सेक्शनमध्ये.
महा.
तीन जणींची टीम थोडी. मेकअप आर्टिस्ट आपापसात भांडायला लागले.
त्यांचं एक पण होत नाहीये.
वाव! यांनाही खरा आरसा त्याला काय झालं होतं, इतकंही खोटं पेपर लावलाय तो. पुढचा क्लायंट तुमचा कोण आहे? अभिषेकला करा आता.
हा, अभिषेकला. त्याला सांगू नको फक्त.
आता तुझा प्रत्येकाला करायचं.
कुठं झाला मेकअप?
मान्य आहे, मी कायम सुंदरच दिसते. लिपस्टिक लावा त्याला भरपूर.
मला मगाशी तिघी जणी मेकअप करतायत. आयशॅडो.
अच्छा, हे सगळं ए, मला वाटलं खरंच उमटतंय. हे काय?
अभिषेक आतमध्ये आहे, हा.
हा वेगळा.
साधना करत.
या आरशात बघून घ्या आता.
वाव, ह्याच्यात काही
बघू जरा आरसा.
झालं, जाऊ आता. पण हे या गळ्यात घालायचं नको.
Final touch-up. तर अशा होत्या देशमुखांकडच्या महालक्ष्म्या. मी हे सगळं आता फार मिस करणार आहे, पण तुम्ही मला मिस करायच्या आतच मी पुन्हा येणार आहे नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत भेटूच.